प्रवास भावगीतांचा याच्या आठव्या भागामध्ये रसिकांचे मनपूर्वक स्वागत. जगण्याचे मर्म समर्पक शब्दात अलौकिकपणे मांडणाऱ्या निरक्षर कवयित्री म्हणजे बहिणाबाई चौधरी. त्यांचे सुपुत्र सोपानदेव चौधरी यांनी त्यांची सर्व काव्ये लिहून ठेवलेली होती. त्यांच्या पश्चात काही वर्षांनी या सर्व कविता त्यांनी आचार्य अत्रे यांना दाखवल्या. त्या बघून आचार्य अत्रे खुश झाले. त्यांनी त्या पुस्तकाला प्रदीर्घ प्रस्तावना लिहिली आणि पुस्तक रूपाने त्या प्रसिद्ध झाल्या. या गीतांना रसिकांनी डोक्यावर घेतले. मन वढाय वढाय, अरे खोप्यामध्ये खोपा, बरा संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर, अशा शब्दांनी आपले जीवन त्यांनी प्रकट केलेले आहे.
अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
सोपानदेव चौधरी हे बहिणाबाई चौधरी यांचे पुत्र. यांनी अनेक गीते लिहिलेली आहेत. ते सुंदर गायकही होते. आपल्या कविता ते आपल्या सुंदर आवाजात सादर करीत असत. ऐकूया त्यांचे हे गाणे. गायक वसंतराव आजगावकर.
जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय.
आली कुठून शिकानी टाळ मृदुंगाची धून, आली कुठून शिकानी टाळ मृदुंगाची धून, नाद विठ्ठल विठ्ठल नाद विठ्ठल विठ्ठल नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोम रोमातून, आली कुठून शिकानी टाळ मृदुंगाची धून आली कुठून शिकानी.
जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल.
नभी तेजात नाहली चंद्रप्रभा चंद्रायणी, बोले शब्दे वीण काही चंद्रासवे इंद्रायणी. इंद्रायणीच्या पाण्यात शहारले अंग अंग, इंद्रायणीच्या पाण्यात शहारले अंग अंग. मन झाले ओले चिंब, मन झाले ओले चिंब, मन झाले ओले चिंब, जैसे भिजले अभंग. आली कुठून शिकानी टाळ मृदुंगाची धून आली कुठून शिकानी.
आपल्या संस्मरणीय गीतांना रसिकांच्या मनात स्थान निर्माण करणाऱ्या संजीवनी मराठे यांना स्वरज्ञानही चांगले होते. त्यांनी अनेक बालगीतेही लिहिली आहेत. त्यांच्या काही कविता पाठ्यपुस्तकातही आहेत. आपल्या काव्यरचना त्या सुंदर आवाजात सादर करीत असत. त्यांच्या कवितांवर भा रा तांबे व रवींद्रनाथ टागोर यांच्या गीतशैलीचा प्रभाव होता.
सत्यात नाही आले स्वप्नात येऊ का, सत्यात नाही आले स्वप्नात येऊ का, सत्यात नाही आले.
हे गीत मालती पांडे यांच्या भगिनी कुमुदिनी पांडे यांनी प्रभाकर जोग यांच्या संगीत दिग्दर्शनात गायलेले आहे. भावगीत गायनात स्वतंत्र स्थान निर्माण करणाऱ्या मालती पांडे या संगीत जाणणाऱ्या घराण्यातील होत. शास्त्रीय संगीत शिक्षण शिकलेल्या पांडे यांना आकाशवाणीने मात्र सुरुवातीला नाकारलेले होते. मात्र अपराध मीच केला या युगुलगीताने त्या गायिका म्हणून स्थिरावल्या. मधुर आवाज, शास्त्रीय संगीताची जाण, लवचिक गळा, काव्यभाव स्वरातून व्यक्त करण्याचे कौशल्य, योग्य स्वरोच्चार यामुळे संगीतकारांची चाल त्या सहज आत्मसात करत असत. त्यांनी अनेक भावगीते, चित्रपटगीते गायली आणि मैफिलीसुद्धा केल्या. दम्याच्या त्रासाने त्यांची कारकीर्द सीमित झाली. तसेच त्या पुरस्कारापासून सुद्धा दूरच राहिल्या. त्यांच्या आत्मचरित्राला सुधीर फडके यांची प्रस्तावना आहे.
लपविलास तू हिरवा चाफा, आ, लपविलास तू हिरवा चाफा, सुगंध त्याचा छपेल का? प्रीत लपवुनी लपेल का? प्रीत लपवुनी लपेल का?
सुरेल आवाजाचे व शास्त्रीय संगीताचे शिक्षण घेतलेले गायक व संगीतकार वसंत आजगावकर. हात धरी रे हरी पहापण, करात माझ्या वाजे कंकण आणि पाषाणातून वेड्या का तू बघशी रे श्रीराम, अंतरी आहे आत्माराम ही माणिक वर्मांनी गायलेली गाणी, याला संगीत आजगावकरांचे होते. ही त्यांची पहिली ध्वनिमुद्रिका आणि ही गाणी प्रचंड गाजली. हिंदी अनुवादित गीत रामायणाचे सुमारे अडीचशेपेक्षा जास्त मंचीय कार्यक्रम त्यांनी महाराष्ट्राबाहेर विशेषतः उत्तर प्रदेशात केले. त्यांच्या अनेक ध्वनिमुद्रिका निघाल्या आहेत. त्याच्या प्रकाशन समारंभाला सुधीर फडके आलेले होते. मराठीतील जवळजवळ सर्व संतांच्या प्रत्येकी चाळीस रचनांना त्यांनी चाली लावून सुमारे एक हजार अभंग आकाशवाणीवरून गायलेले आहेत. रामदास स्वामींच्या सकल साहित्याचे दर्शन त्यांनी रामदास म्हणे या कार्यक्रमातून सादर केलेले आहे. त्यांनी अनेक कोकणी गीते स्वरबद्ध केली. आकाशवाणी व खाजगी कार्यक्रमातून त्यांनी असंख्य गाणी सादर केलेली आहेत. त्यांचे मंचीय कार्यक्रम भारतासह ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका इथेही झालेले आहेत. मात्र त्यांची ध्वनिमुद्रित गाणी फारच थोडी आहेत.
हिरवे पिवळे तुरे उन्हाचे खोविलेस केसात फुगा का, वाऱ्याचे हळू पीस फिरवुनी उसळल्यास हिरव्या लहरी का, वाऱ्याचे हळू पीस फिरवुनी उसळल्यास हिरव्या लहरी का. स्मरा स्मरा हो दत्त गुरु, दत्त गुरु, दत्त गुरु भवतापहरू, दत्त गुरु भवतापहरू, दत्त गुरु भवतापहरू, दत्त गुरु भवतापहरू.
चंद्रकिरणांसारखे शीतल काव्य लिहिणारे महाराष्ट्रातील दत्त संप्रदायाचे आवडते कवी म्हणजे औदुंबरचे कवी सुधांशू. त्यांची अनेक दत्तगीते आर एन पराडकर यांनी गायलेली आहेत. अनेक कविता संग्रह, गीतसंग्रह, संगीतिका, संस्कृत कन्नड भाषेत गीत दत्तायन, चैत्रामृत व अनेक ध्वनिमुद्रिका असे त्यांचे चौफेर कर्तृत्व आहे. त्यांना शंकराचार्यांनी काव्यतीर्थ ही पदवी बहाल केलेली होती.
दत्त दिगंबर दैवत माझे, हृदय माझ्या नित्य विराजे. दत्त दिगंबर दैवत माझे.
इथेच आणि या बांधावर, इथेच आणि या बांधावर, अशीच श्यामल वेळ हा, अशीच श्यामल वेळ. सख्या रे किती रंगला खेळ, सख्या रे किती रंगला खेळ.
भावगीते, भक्तिगीते, कोळीगीते, प्रेमगीते, बालगीते, चित्रपटगीते असे अनेक साहित्य प्रकार समर्थपणे हाताळणारी भावगीतांची राणी म्हणजे वंदना विटणकर. त्यांनी काही बालनाटके व सुमारे दोन हजारपेक्षा जास्त गीते लिहिलेली आहेत. अनेक प्रथितयश संगीतकार व गायक यांनी ती रसिकांपर्यंत पोहोचवलेली आहेत. वंदना विटणकर, श्रीकांत ठाकरे व मोहम्मद रफी यांच्या भावगीतांचा अल्बम प्रचंड लोकप्रिय झाला.
नयन तुझसाठी आतुरले, नयन तुझसाठी आतुरले, नयन तुझसाठी प्रेम दिवाणी झाले रे, प्रेम दिवाणी झाले रे, प्रेम दिवाणी झाले रे, नयन तुझसाठी.
अगो पोरी संभाल दर्याला तुफान आईलई भारी. अगो पोरी संभाल दर्याला तुफान आईलई भारी.
लाट फिरतीची भन्नाट होऊन आभाली घेई फरारी. लाट फिरतीची भन्नाट होऊन आभाली घेई फरारी.
होय पोरी संभाल दर्याला तुफान आईलई भारी. अगो पोरी संभाल दर्याला तुफान आईलई भारी.
अस्सल ग्रामीण बाज असलेल्या आवाजाच्या पुष्पा पागधरे या मुंबईच्या. संगीतकार राम कदम यांनी बसवलेल्या एका गाण्याला लता मंगेशकर येऊ शकल्या नाहीत व हे गाणे पुष्पा पागधरे यांच्याकडून त्यांनी गाऊन घेतले. नंतर लताबाईंच्या आवाजात हे गाणे गाऊन घ्यायचे होते, पण निर्माते दादा कोंडके यांना त्यांच्या गायिकेसाठी हाच आवाज योग्य वाटला आणि तेच गाणे त्यांनी कायम केले. हे गाणे आहे राया मला पावसात नेऊ नका. या प्रसंगाने त्यांची कारकीर्द बहरली व त्यांना नवीन ओळख मिळाली. रंगभूमी, आकाशवाणी व चित्रपटातील अनेक गाणी त्यांनी गायलेली आहेत. त्यांचे सुंदर गीत म्हणजे अंकुश चित्रपटातील इतनी शक्ती हमें देना दाता हे अनेक शाळांमध्ये सुद्धा सुरुवातीला म्हटले जाते. ऐकूया पुष्पा पागधरे यांच्या काही गीतपंक्ती.
आला पाऊस, आला पाऊस मातीच्या वासात ग, मोती गुंफीत, मोती गुंफीत मोकळ्या केसात ग. आला पाऊस, आला पाऊस मातीच्या वासात ग, मोती गुंफीत, मोती गुंफीत मोकळ्या केसात ग.
आला पाऊस. नाही कधी का तुझाच घातला, दोष न द्यावा फुका, दोष न द्यावा फुका. अहो राया मला पावसात नेऊ नका, अहो राया मला पावसात नेऊ नका, राया मला पावसात नेऊ नका, अहो राया मला पावसात नेऊ नका, अहो राया मला पावसात नेऊ नका.
व्हायोलिनवर प्रभुत्व आणि हुकूमत असणारे तसेच पु ल देशपांडे यांचेकडून गाणारे व्हायोलिन ही बिरुदावली मिळवलेले गुणी कलाकार म्हणजे प्रभाकर जोग. लहानपणापासून त्यांना व्हायोलिनची आवड असल्याने अडचणीच्या काळातही व्रतस्थपणे त्यांनी संगीत साधना चालू ठेवली आणि सतत रियाज करून त्यावर प्रभुत्व मिळवले. संगीतातील अवघड आडा चौतालसुद्धा ते लीलया वाजवत असत. सुधीर फडके यांचे सहाय्यक व संगीतकार संगीत संयोजक जोग यांनी अनेक नामवंत कलाकारांना शेकडो गाण्यात व्हायोलिनची साथ दिलेली आहे. चाल ऐकताच स्वरलिपी लिहिण्याचे त्यांचे कौशल्य वादातीत होते. त्याचा त्यांना पुढे मोठा फायदा झाला. आकाशवाणीवरती ते उच्च प्रतीचे कलाकार होते. नीला नावाच्या एका नवगायिकेला नवीन गाणे हवे होते. लाखाची गोष्ट या चित्रपटासाठी लिहिलेले पण बाजूला पडलेले गाण्याला जोगांनी स्वरबद्ध केले आणि ते तिला दिले. हे गाणे होते लपविलास तू हिरवा चाफा. पुढे हे गाणे मालती पांडे यांनी गायले. या प्रचंड गाजलेल्या गाण्याने जोग संगीतकार झाले. आकाशवाणीवर प्रथम हे गीत गाणाऱ्या नीला ह्यानंतर सौ नीला जोग झाल्या. संगीतकार सुधीर फडके यांच्याकडे सहाय्यक म्हणून असताना त्यांच्याकडून चालीचा साधेपणा व मोहक आकर्षक मुखडा बांधणे शिकल्याचे जोग आवर्जून सांगतात.
उत्तम व्हायोलिन वादक असल्याने वादनातील हरकती, बारकावे, कणस्वरांचा उपयोग यामुळे त्यांच्या संगीत रचना वैशिष्ट्यपूर्ण ठरल्या. सुमारे बावीस चित्रपटांना त्यांनी संगीत दिले. यशवंत देवांची सुधीर फडके यांनी गायलेली गाणी स्वर आले दुरुनी व प्रिया आज माझी नसे साथ द्याया, त्याचप्रमाणे सुरेश वाडकर यांनी गायलेले कोटी कोटी रूपे तुझी या जोगांच्या स्वररचना खूपच लोकप्रिय ठरल्या. ग दी माडगुळकर आणि सुधीर फडके यांच्या गीतरामायणात त्यांचा प्रमुख सहभाग होता. सुधीर फडके यांनी केलेल्या गीतरामायणाच्या पाचशेपेक्षा जास्त मंचीय कार्यक्रमामध्ये जोगांनी सहभाग घेतलेला होता. प्रभाकर जोग यांच्या व्हायोलिन सुरावटीच्या अनेक ध्वनिमुद्रिका निघालेल्या आहेत. गाणारे व्हायोलिन याचे एकल मंचीय कार्यक्रमसुद्धा त्यांनी शंभर एक केलेले आहेत.
हे चांदणे फुलानी शिंपीत रात्र आली, धरती प्रकाश वेडी ओल्या दवात न्हाली, ओल्या दवात न्हाली. हे चांदणे फुलानी शिंपीत रात्र आली, धरती प्रकाश वेडी ओल्या दवात न्हाली, ओल्या दवात न्हाली. आज कळीला एक फूल भेटले, आज कळीला एक फूल भेटले, हृदय चोरिले कुणी हृदय चोरिले, आज कळीला एक फूल भेटले.
प्रवास भावगीतांचा याच्या आठव्या भागाला येथे आपण पूर्णविराम देऊन नवव्या भागाकडे वळूया. धन्यवाद.